गेल्या पाच दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यांच्या मागणीला यश आलं असून शासनाने हैदराबाद गॅजेटसह सहा मागण्या त्यांच्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असून महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाने याचा एकच जल्लोष केला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर मराठा समाजातील नेत्यांनी एकत्र येत फटाके फोडून साखरपेढे वाटप करून एकच जल्लोष केला. हैदराबाद गॅजेटमुळे कुणबी दाखले मिळण्याची प्रक्रिया गतिमान होणार असून त्यामध्ये आता कोणतीही अडचण येणार नाही. तसंच या दाखल्यांमुळे मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी याचा उपयोग होणार आहे. आणि कालच विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे आणि जाता जाता बाप्पाने मराठा समाजावरील आरक्षणाचं विघ्न दूर केलं अशी भावना उपस्थितांनी यावेळी सत्यवार्ता न्यूजशी बोलून दाखवली आहे.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी. जरांगे साहब तुम आगे बढ़ो.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की गडहिंग्लजमध्ये मराठा समाजानं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं होतं. आता मराठा आरक्षण लागू झालेलं आहे, काय सांगाल किरणांना?
गडहिंग्लजमध्ये एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्या अगोदरपासून गडहिंग्लजमध्ये महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आंदोलनाची सुरुवात झाली. जवळजवळ दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यान सगळ्या मराठा समाजानं आणि इतर समाजानं देखील आम्हाला पाठिंबा देऊन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपण आंदोलन केलं होतं, मुकमोर्चे काढले. जरांगे पाटील आणि मराठवाड्यातल्या सर्व मराठा समाजाच्या मागणीला आणि त्यांच्या कष्टाला, त्यांच्या संघर्षाला यश मिळाले आणि खरोखरच हे हैदराबाद गॅजेट आपल्याला मंजूर झाले. त्याचबरोबर सातारा गॅजेट मंजूर झाल्याच्या नंतर या पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व चारी पाचही जिल्ह्यातल्या तरुणांना आणि तरुणांना त्याचा फायदा होणार आहे. खरोखरच आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि जरांगे दादांना आयुष्यभर कोण मराठा विसरणार नाही याची नोंद इतिहासात झाली म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
पाटील यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालेलं आहे, सरकारनं मराठा आरक्षण जाहीर केलेलं आहे, काय सांगाल?
गेल्या सहा सात दिवसांच्या पासून आपले मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील मुंबई येथे उपोषणाला बसले होते. त्यांच्या प्रमुख एक सहा सात मागण्या होत्या. जवळपास सगळ्या मागण्यांच्यावर एक सकारात्मक निर्णय झालेला आहे. काही मागण्या महिनाभराच्या मुदतीत पूर्ण होणार आहेत. तर त्यांची एक प्रमुख मागणी होती हैदराबाद गॅझेट लागू करण्याची. तर ते कालच जी आर काढल्यामुळं एक मोठा मराठवाड्याचा प्रश्न मिटलेला आहे. मी परवाच बोलताना आपल्या भाषणामध्ये बोललो, कोकणामध्ये भंडारी समाज हा मराठा समाज यांचा ओबीसी सर्टिफिकेट मिळतं, कोकणामध्ये कुणबी दाखले मिळतात, तिकडे खानदेशामध्ये लेवा पाटील समाज आहे त्यांचंही ओबीसी आरक्षण निघतं, इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखले निघतात, विदर्भामध्ये पण कुणबी दाखले निघतात. पण हैदराबाद संस्थांच्या आणखी ज्या सहा जिल्हे होते त्या निजामशाहीमध्ये होते आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्यावेळेला भारतात विलीन होत असताना त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी तिथं जाळपोळ वगैरे चावडींची झालेली आहे. आणि हैदराबाद गॅझेट जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत तिथल्या दाखल्यांचा आपल्याला आपल्याला पुरावा सापडला नसता. आता हैदराबाद गॅझेट लागू झालेला आहे, त्यामुळं मराठवाड्यातल्या सहा जिल्ह्यांचा प्रश्न मिटलेला आहे. त्याचबरोबर आता साताऱ्याचं गॅझेट होईल, कोल्हापूरचं गॅझेट, या सगळ्या गॅझेटला लागू होण्याचा मार्ग रिकामी झालेला आहे. आणि या गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी समाज हा एकच आहे, तो शेती करणारा माणूस तो समाज आहे आणि तो इतर मागासवर्गीयामध्ये दाखल व्हावा असा एक त्याचा गॅझेटमध्ये उल्लेख आहे शंभर सव्वाशे वर्षापूर्वीचा. आणि त्यामुळे कुणबी समाज हा ऑलरेडी ओबीसीमध्ये खूप पूर्वीपासून इथे दाखल आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेट जे लागू झालंय तो आपला महत्त्वाचा टप्पा होता. आता चंचू प्रवेश झालेला आहे आणि आता इथून पुढं मराठा समाज आरक्षणास पात्र होण्यास मदत होईल.
दिगोदा, त्याच पद्धतीने या गॅझेटला न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकतं काय?
माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत गॅझेटला कुठल्या आव्हान दिलेलं नाही आहे. हा संस्थान काळातला गॅझेट आहे, खूप पूर्वी आहे, त्याला एक मुदत असते, ती मुदत ही आव्हान देण्याची निघून गेलेली आहे. आणि गॅझेट हे सर्वमान्य असतं, इतके वर्ष ते मान्यच आहे. ते स्वतंत्र देशानं लागू केलेलं नव्हतं या गोष्टी वेगळ्या आहेत, पण त्या इतर समाजाच्या बाबतीत लागू केलंच होतं ना, त्यावेळेला कुठं चॅलेंज झालं. हैदराबाद गॅझेटमधल्या इतर समाजाच्या वतीनं बऱ्याच समाजाला आरक्षण दिलेलं आहे, ते कुठं घ्यायचं, ते कुठं दुसऱ्या समाजानं चॅलेंज केलेलं आहे. त्यामुळे हे देखील कुणी चॅलेंज करू नये अशी आमची इच्छा आहे आणि चॅलेंज केलं तर ते टिकणार नाही.
या या आरक्षणाचा मराठा समाजाला कोणकोणत्या क्षेत्रात लाभ होईल?
नोकरी, नोकरदारी, शिक्षण इतर याच्यामध्ये खूप मोठा मराठा समाज आज मागासलेपणाचा सामना करतोय. त्यामुळे एस सी बी सीचं आरक्षण याच्यापूर्वी दहा टक्क्याचं दिलं होतं आपल्याला. तर मराठा समाज पूर्वी भूमी खूप भूमिपुत्र होता, आता मराठा समाज भूमिहीन झालेला आहे. आता पाच दहा गुंठ्यावर शेती आलेली आहे, काही तर बऱ्याच समाजामध्ये काही शेती पण नाही आहे. अशा वेळेला शिक्षणात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी टक्के मार्क पडून देखील ज्यांना प्रवेश मिळत नाहीत उच्च शिक्षणासाठी त्यांचा मार्ग रिकामी होणार आहे. नोकरदार ज्यांच्या एक आणि दोन गुणात ज्यांच्या भरत्या चुकतात त्यांना याचा लाभ होणार आहे. आणि एकंदरीत मराठा समाजातला जो गरीब घटक आहे, ज्यांना जो गरजवंत घटक आहे, जो बाहेर पडला जा बाहेर फेकला जात होता, स्थलांतर होत होतं, आपल्या भागातनं बघितला तर मराठा समाजाची अनेक मुलं भूमिहीन असल्यामुळं किंवा शेती कमी असल्यामुळं पुण्या मुंबईला जाऊन राहतात. ती मंडळी त्यांना नोकऱ्या आणि इतर शिक्षणाचं हे मिळाल्यामुळं ती मंडळी इथे येतील, इतकंच याचा फायदा खूप चांगल्या पद्धतीने होणार.
तर गेल्या पाच दिवसापासून मुंबईतील आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण सुरू होतं त्याची सा- यशस्वी सांगता काल झालेली आहे. काल गणपती बाप्पाचं विसर्जन झालं, त्याचबरोबर या विघ्नहर्त्यानं जे मराठा आरक्षणाचं विघ्न होतं ते सुद्धा आपल्याबरोबर दूर केलेलं आहे. याचा जल्लोष आज गडहिंग्लजमध्ये मराठा समाजाच्या वतीने साखरपेढे वाटून, फटाके फोडून मोठा असा जल्लोष केलेला आहे. याच्या या मराठा समाजांना एक अ- अभिमानाचा आणि एक आनंदाचा क्षण असा या गणरायाबरोबर अ, साजरा केलेला आहे. त्यामुळे आता या आरक्षणाचा मराठा समाजाला नोकरी, व्यवसाय आणि सर्व इतर सर्व क्षेत्रात मोठा लाभ होईल. हा- त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट जे होतं, हैदराबाद गॅजेटचं सहा मागण्या ह्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. त्यामुळे सर्वत्र याचा आनंद उत्सव सार्वा साजरा करण्यात येत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.